आम्हाला भौतिक सुविधा आहेत, पण जीवाच्या सुखासाठी मात्र शिवा आहे. म्हणून शरण जावे शिवा. काय होतं? राहुनी दी दोष. कोणते दोष? अनवमल, मायामल, कार्मिकमल. सिद्धांत शिखामणीमध्ये आद्यगुरु रेणुकादी पंचाचार्य तीन दोष सांगतात. मल दोषामध्ये अनवमल अज्ञानामुळं, मायेमुळं आलेलं मल, अनवमल मायामल आणि कार्मिक मल कुविचारामुळं, वाईट कर्मामुळं आलेला मल. राहुने दी दोष, मलदोष, अवरण दोष, विक्षेप दोष. राहुने तिन्ही दोष, तिन्ही दोष नाहीसा करतात. त्याच्यासाठी आम्हाला देवाला, साधू संताला शरण जावं लागतं. आमचा मलदोष नाहीसा व्हावा याच्यासाठी वन्नाळे सर अखंड कर्म उपासना आमचा मलदोष नाहीसा करते. ते तत्व बाराव्या शतकामध्ये क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवण्णाने काय कवे कैलास हे मूलमंत्र बाराव्या शतकामध्ये दिला. मलदोष राहुने दी दोष, अखंड कर्म उपासना आमचा मलदोष नाहीसा करत. म्हणून कर्म उपासना आम्हाला कळाली पाहिजे. आम्ही फक्त बाल्या बाली, बाल्याचा माय, बाल्याचा बाबा, आम्ही दोन, आमचे दोन, त्याचा झाला चौकोन, चौकोनात राहतो कोण, बालीचं लग्न होतं, बाल्याचं लग्न होतं, आम्ही दोन. एवढ्या पुरता आम्ही मर्यादित संसार जर करायला लागला तर संसार आमचा आहे, तरी आम्ही सेट नाही. घर में सब कुछ सेट है, माइंड अपसेट है, क्या काम का है. म्हणून आमचं माइंड अपसेट होऊ नये म्हणून सगळं सेट असण्यापेक्षा माइंड अपसेट असावं. पत्राच्या जरी घरात राहिलो तरी आमचं जर माइंड अपसेट असेल तर आमच्या राहण्याला अर्थ नाही. माइंड जर सेट असेल तर पत्रात राहू, आनंदात राहतो. शिवहार. निष्काम कर्म उपासनेचं सिद्धांत. एका जंगलाला आग लागली, चिमणी उडते, पाण्यात बसते, उडते जाते, जंगलावर टाकते दोन थेंब. तिथं बाजूला माकड आहे, माकड विचारते, चिमणी तुझ्या दोन थेंबानं या समाजरूपी जंगलाला लागलेली आग विझणार आहे का? व्यसनाधीनता, असनाधीनता, पराधीनता, स्वैराचार, अनाचार, दुष्टाचार, भ्रष्टाचार, स्वैराचार रूपी समाजरूपी जंगलाला लागलेली आग. एका शब्दाला एक एक तास लागतो, बारा शब्दाला बारा तास लागतात. एका कीर्तनानं गुरुजी तुमच्या कमी होत नाही, पण एक जरी तरुण व्यसनापासून बाजूला गेला ना, त्या कीर्तनाचं सार्थक आहे. शिवहार. म्हणून खऱ्या अर्थानं चिमणी म्हणते, दादा अरे माझ्या दोन थेंबानं या समाजरूपी जंगलाला लागलेली आग विझणार नाही, पण जेव्हा याचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आग लावणाऱ्याच्या यादीत माझं नाव राहणार नाही, विझवणाऱ्याच्या यादीत राहील. पायाला हात लावतो, लावायचं काम करू नका.
विजेतं आलं नाही तर नाही, पण लावणं बंद करा. जिथं लावणं लावणं चालू आहे तिथं आम्ही उद्ध्वस्त होतो. आम्ही उद्ध्वस्त होण्याचं कारणच लावा लावी आहे आम्हाला. लावा लावी म्हणजे एक दुसऱ्याला वडून खेचणं, त्याला मध्ये इंग्रजीत शब्द आहे respect to each one another, give and take. त्याचं नाव आहे मी प्रकाश पाटलाचा सन्मान करावा, प्रकाश पाटलाला माझा सन्मान करावा. आम्ही जगाच्या सन्मानास आम्ही पात्र व्हावं. मी प्रकाश पाटलाचा अपमान करावा, प्रकाश पाटलांनी माझा अपमान करावा, दोघं जण समाजाच्या निंदेश पात्र व्हावं. याच्यासाठी respect to each one another त्याचं नाव आहे. सन्मान करायला शिका, सन्मान घ्यायला शिका. एका दिवशी खेकडे घेऊन अमेरिकेची बाई बसली, दोन दोन सेकंदाला राजू पाटील असं असं हलवायची. भारतातली बाई खेकडे घेऊन बसली होती, उगा असं हात धरून बसली. मी म्हणलो बाय असं का करायली? काय नाही म्हणली. मी म्हणलो तिनं हलवाली की खेकडे, तू का हलीना झाली? तिचे खेकडे सगळे पटपट वरी येऊ लागलेत. हे भारतातले खेकडे होईत, त्यानं ह्याला वरी येऊ देना, ह्यानं त्यांना वरी येईना. है ना? ही वृत्ती जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत अंतकरण शुद्ध होत नाही. शुद्ध अंतकरण होण्यासाठी है ना कर्म शुद्ध व्हावं लागतं आणि कर्म शुद्ध होण्यासाठी आचार शुद्ध व्हावा लागतो. आणि जिथं आचार शुद्ध असतं खऱ्या अर्थानं ते शरणत्व प्रदान होतं. म्हणून कर्म उपासना आमचा मलदोष नाहीसा करते. लिंगेश्वर म्हणे अंतरी विक्षेप वरी मायबाप म्हणून काय, वरवरची करणी नको. अंतकरणातून शुद्ध सात्विक जर प्रेम असेल तर खऱ्या अर्थानं आमचा आचार आणि विचार, शुद्ध आचार विचार आमचा दोष नाहीसा करतो. आणि तिसरा दोष साधू संतांनी सांगितलेला दोष आहे तो संत वचनाने जातो, त्याला आवरण दोष. आवरण दोष संताचा एक शब्द आमच्या जीवनामध्ये परिवर्तन करून टाकतो. वाल्या कोळी आलं त्याला कापायचा, सात रांजण भरले होते महर्षी नारद मुनी. वाल्या कशासाठी करतो रे, जा विचारून ये. येतो विचारून अद्यकवी महर्षी नारद मुनी म्हणून परिवर्तन होतं. आणि माझ्या प्रभू रामचंद्राची उद्या जन्मोत्सव आहे, त्यांच्यासाठी रामायणाची महाग्रंथ रामायणाची निर्मिती महर्षी वाल्याकडून होते. क्षणभराची संताची भेट आमचा राहू नये दी दोष, आमचा आवरण दोष, मलदोष, विक्षेप दोष नष्ट करण्याचं काम संत विचारामुळे आमचे दोष नाहीसे होतात. कर्म उपासनेमुळे आमचा मलदोष जातो, आचार विचारामुळे आमचा विक्षेप दोष जातो आणि संत विचारामुळे आमचा आवरण दोष जातो आणि अंतकरणामध्ये समदृष्टी निर्माण होते, समविचार निर्माण होतो. तो समविचार निर्माण झाला. कुलवंतवाडी भूषण बहुजन प्रतिपालक सिंहासनेधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवरायांमध्ये अनेक जाती धर्मांच्याला एकत्र घेऊन स्वराज्याचा भगवा पताका धारण केला. आम्ही रंगाची वाटणी केली, पिवळं तुझं, निळं ह्याचं, काळं त्याचं, लाल ह्याचं, मी त्याचा, तू ह्याचा. ज्यानं मायबापाची वाटणी केली त्याला देव का करणार आहे? शिवहार.
जागेचा महिमा थोडस वेगळ्या परिवर्तनाकडे घेऊन जातो. इथंच का चाळीसावा अखंड शिवनाम सप्ताह, गाव नाही काहीच नाही, तरी इथं का? प्रभू रामचंद्र लक्ष्मण माऊली वनवासाला चाललेले होते. क्षणभरासाठी लक्ष्मण माऊली एका जागेवरती थांबले आणि मनामध्ये विचार येऊ लागला, रामाला वनवास, सीतेला वनवास, मज काय काम याच्या मागे? सेकंदामध्ये प्रभू रामचंद्रांनी समजून घेतले आणि म्हणाले, लक्ष्मणा त्या जागेवरची थोडीशी माती बांधून घे गटोड. त्याने लगे उचललं, गटोड बांधून घेतलं, गटोड खांद्यावरती टाकायचे, लक्ष्मण जायचे. जात असताना जेवढी वेळ ते गटोड त्यांच्या खांद्यावरती राहायचं तेवढी वेळ त्यांच्याकडे कुविचार यायचा. आणि जेव्हा गटोड बाजूला ठेवून टाकून द्यायचं तेव्हा मात्र म्हणायचं, भगवंता प्रभू रामचंद्र मी तुमचा दास आहे, सीताई मी तुमचा दास आहे. विचारामध्ये कुविचार निर्माण व्हायचे. पुन्हा गटोड घेतलं की पुन्हा विचार यायचा, रामाला वनवास, मला काय करायचं आहे? जाता जाता एका ठिकाणी प्रभू रामचंद्राला लक्ष्मण विचारता, दादा विचारू का देवा तुम्हाला, जेव्हा एक गटोड माझ्या खांद्यावरती राहते तेव्हा मात्र माझ्या मनामध्ये कुविचार येतात, आणि जेव्हा हे गटोड बाजूला जातं ना तेव्हा माझ्या विचारामध्ये परिवर्तन होतं शुद्ध कायकाचं. काय करावं लागतं दादा? दादा सांगतात, तू ज्या जागेवरती क्षणभर थांबला होतास त्या जागेवरती सुंद आणि उपसुंद नावाचे दोन महाराक्षस होते. त्यांनी ब्रह्मदेवाकडे जाऊन वर मागून घेतलेला होता. आम्ही दोघं भाऊच भांडून घेऊ तर आम्ही नष्ट होऊ, अन्यथा आम्हाला कोणती शक्ती नष्ट करणार नाही. आम्ही एवढे भाऊ चांगले आहोत, भांडून कधीच घेऊ शकत नाही, आम्हाला कोणी नष्ट करणार नाही. अहंकाराला सगळ्याला हरवायला सुरुवात केलं. ब्रह्म विष्णू महेश तिघही बसलेले आहेत, विचार करतात. ब्रह्मदेव म्हणतो मी वरदान दिलंय, मला काय आता. महादेव म्हणतात ते मला काय करताय ना, मला कुठे धारण करताय ना. विष्णू भगवंता बघा तुम्ही, विष्णू भगवंतानं तिल्लतम्मा नावाच्या अप्सराचं रूप धारण केलं आणि त्यांच्या दोघाच्या जवळ गेले. दोघाच्या जवळ गेली. सुंदानं उपसुंदाला सांगितलं, उपसुंदा बघ तुझी वहिनी आली. त्यानं म्हणलं बघ तुझी वहिनी होय. त्यानं म्हणलं तुझी होय, तुझी होय, मजी होय. तिनं सांगली भांडून घेऊ नका, ज्याचा विजय होईल त्याच्यासोबत मी विवाह करायला तयार आहे. दोघांचे युद्ध तयार झालं, दोघंही नष्ट झाले. मी आणि तुचा जो विचार होता, जो कुविचार त्या जागेवरही निर्माण झाला होता. बोलून जाऊ तुम्हाला, घरी एक आम्ही दोन मजलीचं घर बांधलेलं आहे. घरावरती पाच हजार लिटरची टँक बांधले राजू पाटील. टँकवरती पाच हजाराचं पाणी आहे आणि आजूबाजूला आम्ही नळ सोडले. बाथरूम मध्ये, टॉयलेट रूम मध्ये जातो, टॉयलेट रूम मध्ये तेच पाणी येतं, चूळ भरतो.
पाणी तेच. बाथरूम मध्ये जातो तेव्हा ब्रश करतो, चूळ भरतो, येणारं पाणी तेच आहे. आम्ही संडास रूम मध्ये जाऊन कधी चूळ भरत नाही, कारण तिथं बॅक्टेरिया निर्माण होतात. कुठले बॅक्टेरिया? आमच्या आमच्या विचाराचार्याच्याही बॅक्टेरिया असतात. नुसतं जागा घाण झाली म्हणून तिथं बॅक्टेरिया निर्माण होतात, रोग निर्माण करण्याच्या, परंतु आमच्या विचाराचा रोग निर्माण होतो, ते बॅक्टेरिया निर्माण होतात. ते बॅक्टेरिया निर्माण होऊ नये म्हणून शरणाले त्याचे राहू दी दोष. विचाराच्या बॅक्टेरिया दूर जाव्या आणि जीवन सुखमय व्हावं याच्यासाठी संताच्या, देवाच्या आणि आईवडिलाच्या शरणात शरण जावं. शिवहार पातकाचे लेश अंगीकारे. कितीही दुष्ट दुराचारी जर असेल तर संताला शरण गेला तर त्याच्यामध्ये देवत्व प्रदान होतं. बाराव्या शतकामध्ये सातशे सत्तर जाती धर्मात कुळगोत्रातील पंथातील लोकांना एकत्र करून महात्मा बसवांनी अनुभव मंडपाची स्थापना केली. पण त्याच्यामध्ये एक नियम होता. अनुभव मंडपामध्ये चोर घुसला चोरी करायला, पण जाण्याच्या अगोदर नियम होता, इष्टलिंग गळ्यामध्ये असेल तरच मध्ये प्रवेश करता येत, नाही तर नाही. प्रवेशद्वारानं थांबील, इष्टलिंग नाही, परत गेला, इष्टलिंग मिळत नाही, काय करावं? शेतात जाऊन वांगू घेतलं, वांगू गळ्यात बांधलं, आलं निघून. आहे का इष्टलिंग? आहे, मधी जाय. वांगू बांधून घेतलं, मधी गेलं आणि संताच्या सानिध्यात सातशे सत्तर शरण आणि शरणीच्या सानिध्यात राहून वांगू बांधून घेऊन गेलेल्या माणसाचं डोसक्यातलं, आपण म्हणतो बा, तुला काय वांगू कळते का? शब्द आहे बघा, ती म्हण तिथूनच निर्माण झाली. तुला वांगू कळते काय? वांगू बांधून घेऊन गेला आणि शरण आणि संत बनून बाहेर आला. शिवहार. कितीही दुष्ट दुराचारी पापी जर असेल, आम्हाला जर सज्जनाचा संग लागला ना, सज्जन ते आले मार्ग दावावया दिना उद्धराया अवतार. म्हणून आम्हाला दीन विचारानं आचारानं आम्ही जर दुबळे असू, श्रीमंतीची मान्यता संताकडे नाही, आमची विचाराची दुबळपण आम्हाला संत घालून टाकून देत असतात. म्हणून संताच्या, देवाच्या, आई वडिलाच्या चरणाशी लीन व्हावं. म्हणून आम्ही कितीही दुष्ट दुराचारी असेल तेवढे तर आम्ही दरोडेखोर वांग बांधून जाऊन आम्ही नाही तेवढे दुष्ट नाही, चोरी करणारे, चोरी काम करणारे नाही, आम्ही सज्जन आहोत. आमच्या जीवनामध्ये परिवर्तन होतं, पण परिवर्तन होण्यासाठी शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊली दुसऱ्या चरणात आट टाकतात. ती आट आहे नाम घेता वाचे,
नाम घेता वाचे
हे एनर्जी आमच्या व्यंकटांनाची आहे की नाही, आहे की नाही? काय खाली असेल माय बरं? माय असलं लेकरू जन्माला घालण्यासाठी त्या माईची कूस पावन पवित्र शुद्ध सात्विक असावी लागते, तर चांगले लेकरं जन्माला येतात, नाहीतर लेझिम खेळत येतात. माहित आहे लेझिम? प्रकाश पाटील ह्याला बेधुंद अवस्था म्हणतात. काहीच कळणार, हे उगं घडीचं काच तर कळलं, एका दिवशी सोन्याची अंगठी गळाली तर कळालं नाही, आहे की नाही? एवढी बेधुंद अवस्था असते. मुळी बाप होता ज्ञानी म्हणून लागलो या ध्यानी. मूळ महत्वाचं आहे. आणि मला लेकरं बिघडलेत, मायबाप तपासा, दुसऱ्या कोणानच बिघडणं होईना. आम्ही पै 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 कराले, तिकडे आमचं ध्यानच नाही. एक जण म्हणलं कीर्तनकार आहे हो बाप, पोरग का बिघडलं? यानं महिना महिना जात गेला नाही. लेकरू काय करायलंय, कोण्या आचारानं आहे? आम्ही पंचवीस एकर घेतलं आणि पाच मजली जरी बांधलं ते जर बिघडलं तर आपल्या सहित सातबारा ऐकून टाकतं, रातामध्ये बरबाद. त्यासाठी संस्काराचं बीजारोपण नामस्मरणातून येतं. म्हणून लेकराचे नाव तपासा. चिंट्या पिंटी चिंटी चड्डी चुट्टी चुईंग, आजकालचे नवीन. आता ह्याचे सगळ्याचे जर नावं विचारले की नाही, राजा राजेश्वर भगवाना केशवा, सगळ्याचे नावं देवाचे नावं राहतात. त्याचं कारण आहे महाराज, है ना? आई वडील जर घरामध्ये नामस्मरण करत असतील तर त्याचं परिमार्जन त्या लेकरावरती होत असतं आणि ते लेकरू उद्याला उदयाला येत असतं. म्हणून आमचं आचार आणि विचार आहे की नाही. एका दिवशी शाळेमध्ये गेलो, भूक लागली होती राज प्रकाश पाटील, पोराला म्हणलं, अरे पोरा थोडंसं मला डब्बा दे खायला म्हणलं. त्यानं म्हणलं खा गुरुजी खा, म्हणजे तुम्हाला काय मिळते काय खा. एवढं वाईट वाटलं. जेवायला बसलो होतो, सून जेवायला वाढाली होती. ते सासू म्हणली वाढ ग वाढ, तुपाचा काटा वाढ, गावोगाव येचून खातात, हेला काय मिळते काय, वाढ ग वाढ. घरी पाच लिटर तूप हाय, एक थेंब खाता येना, वाढ ग वाढ म्हणली. तसंच पोरग म्हणलं खा गुरुजी खा. मी म्हणलं पिंट्या मी खातो, घरी मम्मीनं जर तुझ्या विचारली तुझा डब्बा कोण खाला, सांगून घेतो गुरुजी मला कुत्र्यानं खाल्लं. गुरुजीला कुत्र एका मिनिटात एवढं पोरं हुशार. मॅडम म्हणायला लागले मी पहिल्या ज्यानं माझ्या प्रश्नाचं उत्तर देईल त्याला मी सुट्टी देणार आहे. बंट्यानं घेतला आणि दप्तर बाहेर फेकून दिला. मॅडमने विचारले बंट्या दप्तर बाहेर का फेकला? मॅडम सुट्टी घेऊन जाऊ का? कळलं नाही, उशिरा कळलं. मॅडम म्हणले ज्यानं माझ्या प्रश्नाचं उत्तर लवकर देईल त्याला मी सुट्टी देणार आहे. बंड्यानं दप्तर बाहेर फेकला. मॅडमनं म्हणले कोण बाहेर फेकलं? त्यानं म्हणला मी. जाऊ का मॅडम? मॅडमनं प्रश्न विचारला. एवढे पोरं, मॅडमनं प्रश्न विचारला दुसरीकड, पोरानं कल्ला केली तिसरीकड. हे कळा करता थोडं फाईव्ह जी लागते. शिवहार नाम घेता वाचे न लावी उशीर. एका शिवमंदिरामध्ये पुजारी पूजा करत होता. भव्य शिवलिंग होतं, पण त्या शिवलिंग मंदिराच्या समोर एक मोठं तलाव होतं. त्या तलावामध्ये एक मच्छी मारा माशी मारणारा मच्छी मारणारा मच्छीवाला होता, माशी मारणारा. तो माश्या मारायचा, बाहेर फेकायची माशी, धरायचा माशी बाहेर फेकायचा, पण अंतकरणामध्ये अखंडपणे शिवशंकराचं नामस्मरण पुट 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 नमः शिवाय ओम नमः शिवाय, षडाक्षरी पंचाक्षरी मंत्र आणि हर हर महादेव हा शिवशंकराचा घोष आहे. षडाक्षरी ओम नमः शिवाय शिवाय नमः पंचाक्षरी षडाक्षरी आणि घोष करता करता अखंड तो त्याची सेवा करत राहायचा, त्याची सेवा चालू. मधी पुजारी पूजा करत होता, देवाच्या जवळ होता, पण त्याचं सगळं ध्यान त्या मासोळीकडे. कशी मासोळी पकडतो, कशी बाहेर फेकतो, कशी मासोळी धडपड करते. पदयात्रेला त्यानं गेला, पदयात्रेला मालक गेला, घरी बसून हिनं म्हणाली आता शिवपाठ करत असतील, आता परमरस्य वाचत असतील, आता प्रवचन ऐकत असतील. आणि ह्यानं म्हणालाय पदयात्रेत राहून घरी बायकोला म्हैस दूध दिली की नाही की, सोयाबीन काढले की नाही की, पाणी पडले की, त्यानं कुठं आहे पदयात्रे. पदयात्रेत असून संसारामध्ये, संसारात असून पदयात्रेत, देवाजवळ असून मासोळ्या धराला. मासोळ्या धरत असताना देवाचं नामस्मरण करायला. देवानं म्हणला या वेळेस याला पलटी मारून मासोळीवाल्याला पुजारी केला आणि पुजारीला मासोळी धरणारा कोळी केला. शिवहार आमच्या अंतकरणामध्ये, चित्तामध्ये जे विचाराचं प्रक्रिया चालते ते सगळ्यात महत्वाचं आहे. सायन्स सांगतो. एका ठिकाणी राजू पाटील एकाला फाशी द्यायची होती, त्यावेळी त्यानं विचार केला आणि त्यानं सांगितलं याला फाशी देऊ नका, आम्ही याला संपवतो. त्याला जवळ घेतलं, कोबरा नाग दाखवला आणि त्याला सुई टोचली. कोबरा नाग दाखवला आणि सुई टोचवली. त्यानं मला काहीच नाही, सुई टोचली, सुई टोचली, सुई टोचली. चाव घातलं होतं कोबरा, फक्त दाखवलं, टोचली सुई, सुई टोचली, दाखवलं कोबरा, जागावर मरून गेलं त्यानं. आणि दुसऱ्याला कोबरा चावू घातलं आणि सुई दाखवली, त्यानं मला सुई टोचली, सुई टोचली, सुई टोचली. कोबरा ढसला, सुई दाखवली, त्यानं मला सुई टोचली, हसत गेलं. आणि याला कोबरा डसविला, सुई दाखवली तर हे हसाले, आणि त्याला सुई टोचली, कोबरा दाखवलं तर सरप चावला, सरप चावला, सरप चावला म्हणून मरून गेलं. नंतर त्याचं पीएम करून मेंदूमधून त्याचं लिक्विड काढून बघितलं तर त्याच्या मेंदूत विषापेक्षाही पुढचं केमिकल तयार झालेलं होतं. इथपर्यंत विचाराची प्रक्रिया असते. आम्ही जर सकारात्मक विचार घेऊन जाऊ, हे सकारात्मक विचार आमच्या अंतःकरणात निर्माण होण्यासाठी साधू संतांना नामस्मरण आम्हाला सांगितलं. करी भव पार भव सिंधू, आमचा भव पार काढून जाण्यासाठी त्या जगाच्या बापाचा जोपर्यंत दृष्टी आहे तोपर्यंत आम्ही आनंदानं त्याचं नामस्मरण घेतलं तर त्यांना आम्हाला धावून येतो. जेवढी दिवस त्याची कृपा तेवढी दिवस आम्ही आनंदानं. परवाचा प्रसंग सांगतो. नांदेडवरनं घराकडे निघाला, मुलगी आहे, पाडव्याचा दिवस आहे, मुलीला नवीन ड्रेस आणलेला आहे, दोन वर्षाची मुलगी आहे, पत्नीला मुलीला घेऊन सासरवाडीला नेऊन सोडायचा आहे. नांदेडवरून येतो पन्हाळे सर, फक्त चार किलोमीटर गाव बाजूला आहे. दोन मोटरसायकलची धडक लागतात आणि दोघं जणही पडतात, एक जण जाऊन बरासीत पडते आणि एक जण रोडवर पडतं. प्रकाश पाटील मार कुठलाच लागलेला नाही, थोडं बहुत मार लागला, रोडवर पडले, पण क्षणामध्ये पाठी मागून कार येते आणि ह्याचा चेंदा मेंदा करून निघून जाते. जेवढी दिवस कृपा आहे तेवढी दिवस आनंदानं आहे. इथपर्यंत ठीक आहे. त्यानं त्याच्या मनामध्ये आणलं ना, कंगालाला करोडपती करतं, करोडपतीला रोडपती करायचं काम त्याचं आहे महाराज. आम्ही पानपट्टी जोरात चालवले तर लोक म्हणतात कुठला देव, कुठला देव. काल परवा कोरोना आलता बघा, हु हा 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 केलं की बायको म्हणायची पलीकड एवढं लांब लाकूड करायची, लाकडाला चपातीन कशी फेकायची, ते मचकण्या घालून चुटकण्या खाय. तीन मजलीची बिल्डिंग होती माझी, पलीकड पत्रात ठेवली, तीन मजलीवरी नळी लावायची आणि कशी नळी खाली सोडायची पाणी, ते मत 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 पाणी. चौदा दिवस, आणि चौदा दिवसाला पळत आलं. तुम्हाला वाटलं घरात गेला असेल, मजा कडाला. आणि मला म्हणाल गुरुजी कुठं हाय काय कीर्तन, येतो शिवहार म्हणायला. शिवहार.
मोटर कारवरून पडलेल्या फोर व्हीलर अंगावरून जाते, त्याला नांदेडला घेऊन जातात, सगळेजण सोबत नांदेडला जातात. नांदेडला पत्नी जाते, बघते, डॉक्टरनं सांगितलं डेड आहे. डेड आहे म्हणण्याबरोबर तिनं विचार केला आता जगून अर्थ राहिला नाही. नांदेडून येताना तिनं पक्की खुनगाठ मानली, संपून जायचं, आता राहण्याला काही अर्थ नाही. मालक गेले, माहेरामध्ये आई नाही, माहेरामध्ये वडील बघायला गेले तर वडील व्यसनी आहेत. भाऊ होता, भाऊही दोन वर्षाखाली मरून गेला. बापाकडे दोन एकरचं शेत आहे, ते सावकाराकडे गिरवी आहे, राहून तरी काय करावं. स्वतःला खुनगाठ मारली. घरी आली, सगळे अंगणामध्ये शंभर जण बसून आहेत, लेकराला दूध पाजित म्हणून घरामध्ये गेली. घरामध्ये जाऊन लेकराला दूध पाजवतो म्हणता म्हणता साडी बदलून घेतली, हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, लेकराला दूध पाजत फाशी घेऊन संपून गेली. कोण दिस येईल कैसा नाही देहाचा. हे नको ते विचार आमच्या अंतकरणामध्ये येऊ नये, आमच्या मेंदूत येऊ नये, म्हणून देवाचं नामस्मरण आमच्या विचाराचं दिशा देण्याचं काम करत. तरी ते युक्तीने वळवावे अंतरी, स्वरूपा माझारी लीन व्हावे. त्याची युक्ती साधू संतानन करी भव पार भव सिंधू भवसागर तारू. तेलंगणाला गेलो होतो, कर्नाटक आमच्या त्या सिद्धापूरला, तिथून निघालो होतो राजू पाटील. येता येता कोणी जरी म्हणले गुरुजी मुक्काम करा, थांबलो नाही, असंच निघून आलो प्रकाश पाटील. निघून येता येता गाडी अर्ध्या रस्त्यात पंक्चर झाली. थंडगार थंडीचे डिसेंबरचे दिवस होते. आता म्हणलो काही खरं नाही. बाजूनं दोन पत्र दिसे, पत्रात लाईट चमकाली होती. म्हणलं इथं कोणतरी असेल, आवाज द्यावा. आवाज देण्याबरोबर एक कुत्रं उठून लागलं मागी. मी म्हणलं आता काही खरं नाही, आता कुत्र्याला थांबवायचा पत्र्यापा काय घ्यावं लागते. काय एक दगड घेतला, उचलून मारला. एका कुत्र्याला दगड मारलं, दुसरे पाच उचल, पाच. व्यंकटांना होते पाठीमागे, गायनाला आले होते, रामभाऊ बी होते. ते ना बघले, गुरुजी थांबले तर थांबले नाहीत. गुरुजीची गाडी पंक्चर झाली, गुरुजीच होईत. आवाज दिले, गुरुजी विषयरूपी कुत्र्याला दगड मारू नका, त्या जगाच्या बापाला हाक मारा. तुम्हाला जर त्या पत्रापर्यंत जर जायचं असेल तर त्या कुत्र्याला दगड मारू नका, कुत्र्याच्या मालकाला हाक मारा, सरळ होतं. कुत्र्याच्या हाक मालकाला हाक मारलो, बाबा कोणी आहे का तिकडे? त्यानं म्हणलं ये कोण आहे? मी म्हणलो महाराज कीर्तनाला गेलतो. हडा ये मोत्या खंड्या. मालकाचे पाय कुत्रे चाटायला लागले. विषयरूपी कुत्र्यांना जर आम्ही आमचं करायचं असेल तर त्या जगाच्या बापाचं नाव घ्यावं लागतं, ते कुत्रे आमचे होतात. करी भव पार भव सिंधू. त्याच्यासाठी मुखामध्ये नामस्मरण, विषयरूपी उपार बाजूला काढून टाकावं लागतं. उगा एका दिवशी नाव घ्या नाव घ्या म्हणताना माऊली नाव घेऊ लागली व्यंकटांना. आदात घर मदात घर, मधल्या घरात देवाऱ्याचं घर, देवाऱ्याच्या घरात केली फरशी, व्यंकट पाटलाचं नाव घेते ते म्हणजे परशान मी त्यांची आरती.
व्यंकट अण्णांनी लोह्याहून गजरा घेऊन नांदेडला घरला गेला. राजू पाटील तर तुमच्यावर कशाला घ्यावा म्हणलं, थोटाळीत घ्या. व्यंकट अण्णानं लोह्याहून गजरा घेऊन गेला माझ्या घरला. बायकोनं शास्त्रमध्ये नाव घातली तर गजरा जातो घरला. आमच्या जीवनाचा गजरा व्हावा आणि जीवन सुगंधित व्हावा वाटत असेल तर त्या जगाच्या माया आणि बापाचं नामस्मरण. शंकर
उमा
अंगीकारी नाम घेता वाचे न लावी उशीर, करी भव पार भव सिंधू. दोन चरणामध्ये वेळ संपला. आम्ही दास्यत्व सेवकत्व अंतकरणामध्ये देवाच्या साधू संताच्या आईवडिलाच्या चरणाशी लीन झालो. शरणत्व अंतकरणामध्ये देवाचं नामस्मरण आमचा भवसागर संसाररूपी भवसार तारून नेण्याचं काम तो करत असतो. परंतु आम्ही सेवक व्हावं लागतं. सेवकाची आस पुरवी साकडे, निवारुणी पुढे उभा टाकी, ऐसा हा कृपाळू कैलासीचा राणा, कारे त्यासी गाना गीते तुम. सेवक व्हा, दास व्हा, दास होऊन त्याची मागणी करा. मालक झाल्यानंतर आम्हाला मागणी पूर्ण होत नाही. म्हणून माझ्या द्रौपदी मातेनं सगळे यजमान असताना हाक मारावं लागली त्या जगाच्या बापाला, ये रे भगवंता, तारावह्यानं नेला मला. म्हणून भगवंताला मारलेली हाक एका द्रौपदी मातेचं वस्त्रहरण होताना नाही, एका द्रौपदी मातेला रक्षावया आलं नाही नारी जातीसाठी. यत्र पूज्यन्ते नारी तत्र रमन्ते देवता. नारीचा सन्मान करण्यासाठी भगवंताचं येणं होतं. सेवकाची आस, सेवक दास. चटई टाकले ना, चटई टाकले, तुम्ही बसला तर टाकणाऱ्याला माहित नाही तर कोण बसणार आहे, बसणाऱ्याला माहित नाही कोण टाकलंय. थोडा वेळाला त्यानं गुंडाळून ठेवलं, त्याला त्याला इथं कोण बसलं होतं त्याला माहित नाही. त्याचं नाव सेवा आहे, हे ना, याचं नाव सेवक आहे. सन्माननीय आमचे शेषरावजी राठोड दादा आहेत का इथं? नाहीत. अन्नदानम परमदानम. दुपारची प्रसादाची व्यवस्था आमच्या तरगुडे अप्पाची होती, है ना. कशासाठी? लेकरू जर पाच रुपये जर मागितलं तर आम्ही देत नाही, आपण हजारो रुपये पंक्तीसाठी दान करत असतो. याचं कारण आहे इतरांना आम्ही जर देणं देणं जर आम्हाला माहीत झालं तर तो सेवकाची आस पुरवी साकडे, तो देण्याचं काम करतो. आम्ही दास व्हावं, आम्ही घेण्याचा प्रयत्न केला तर घेणं हे दुःख आहे, देणं हे सुखाची प्राप्ती आहे. म्हणून घेत असताना सेवा करून सेवक होऊन सेवा केल्यानंतर ते मिळत असतं. आणि ते मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं त्याचा दास व्हा, त्याचा संत व्हा आणि आई वडिलाची सेवा करा. देवत्व, संतत्व, अमरत्व या देहाला प्रदान होते, परंतु सेवक झाल्याशिवाय नाही. आम्ही जर मालक झालो तर दुःखाची प्राप्ती होते, आम्ही जर सेवक झालो तर सुखाची प्राप्ती होते. सुख देणारा तो जगाचा बाप आहे. म्हणून अनंत कोटी ब्रह्मांड नायक आशुतोष भगवान शिव शंकर आणि पार्वती मातेचं इथं विवाह सोहळा संपन्न होतो बारसीला. त्याचं कारण आहे, भांडणं आमच्यातच होतात असं नाही, भांडणं तिथून आले चालून, परंतु भांडणं झाल्यानंतर बी देवा तू जिथं तिथं राजसिंहासनावर बसण्याची वेळ होती माझ्या प्रभू रामचंद्राची, पण वचन एक स्वीकारलं, लागलं जंगलाच्या वाटेला. तेव्हा माझी सीताई म्हणते, भगवंता तुम्ही जिथं तिथं मी. हीच अवस्था माझी या खोरेश्वर भगवंताच्या ठिकाणी आहे. माझी पार्वती माता शोधत आली शिवशंकराला आणि बारशीच्या दिवशी त्यांचा पुनर्विवाह संपन्न होतो. तो विवाह आहे, सुरुवातीला विवाह आणि नंतर बारशीला विवाह होतो. तो विवाह येऊन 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 रुसून येऊन इथं बसलेला आहे शिवशंकरानं. रुसलेल्या शंकराचा रुसवा जे काढलं जाते तिला पार्वती माय म्हणतात. आणि ते पार्वती मायनं अखंडपणे शिवाचं नामस्मरण केलं, पुन्हा शिव तिला प्रगट झाला. म्हणून नामाच्या बळावरती साम्राज्याचा धनी होता येतं. मला देवत्व, अमरत्व, शिवत्व प्रदान झालं. मन्मथ माऊली साडेचारशे वर्षानंतरी आज तुमच्या आमच्या हृदयामध्ये जिवंत आहेत. म्हणून माऊली अमरत्व प्रदान झालं नामाच्या बळावरती. तुम्ही घ्या, मी घेतलो शेवटच्या चरणात.
मन.